नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्राचा मूळ उद्देश काय असतो हे अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून पाहावयास मिळते. स्वर्गीय रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्राला सामाजिक कार्याची जोड दिल्याने आज या भागाचे नंदनवन झाले आहे. केवळ राजकारणामुळे विकास होते हे चुकीचे आहे, कारण सहकार क्षेत्रात राहून आपण सामाजिक कार्य केले तर ते नक्कीच यशस्वी होते, हे स्वर्गीय रावसाहेब पाटील यांनी दाखवून दिले. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अरिहंत संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील व युवा नेते उत्तम पाटील यांनीही सामाजिक क्षेत्राला बळ देत आहेत. या भागात सामाजिक कार्यासाठी पाटील कुटुंबीय नेहमीच अग्रेसर असते, असे मत नगरसेवक अभयकुमार मगदुम यांनी व्यक्त केले. बोरगाव येथे आज उद्योजक अभिनंदन पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. शहरातील सरकारी इस्पितळात रुग्णांना फळे वाटप तसेच अरिहंत स्पिनिंग मिल येथे भव्य रक्तदान शिबिर तसेच मुकबधीर मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप, वृद्धाश्रम येथे साहित्य वाटप असे उपक्रम हाती घेण्यात आले. नगरसेविका शोभा हवले म्हणाल्या, अभिनंदन पाटील यांचा वाढदिवस हा प्रत्येक वर्षी सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात येतो, कारण त्यांनी सहकार क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्राला महत्त्व देत असतात. त्यांच्या माध्यमातून सार्वजनिक कामांना नेहमीच प्राधान्य देण्यात येते. त्यांनी केलेले कार्य हे शाश्वत राहत आहेत, त्यामुळे आज त्यांचा आदर्श घेण्यासारखे असल्याचे सांगितले. नगरसेवक दिगंबर कांबळे म्हणाले, आज बेळगाव जिल्ह्यात सहकार क्षेत्राची व्याप्ती भरपूर आहे, पण या सहकार क्षेत्रात आपण या पलीकडेही जाऊन गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मोलमजूर, कामगार वर्ग यांचा विकास होऊ शकतो, हे आज अभिनंदन पाटील यांनी दाखवून दिले आहे. आज त्यांच्यामुळे अनेक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. महिलांना अरिहंत गारमेंटमध्ये नोकरी, स्कूल, शाळा, कॉलेज येथे गोरगरीब गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय असे विविध विधायक कामे होत आहेत. यासाठीच या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या वाढदिनी रक्तदान शिबिर, फळे वाटप असे उपक्रम हाती घेतले. रक्तदान श्रेष्ठ दान आहे. आज या ठिकाणी 50हून अधिक जणांनी रक्तदान केले. पुढील काळात त्यांच्या माध्यमातून सामाजिक व विधायक कामे होऊ देत अशी आशा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, सभापती प्रदीप माळी, नगरसेवक दिगंबर कांबळे, तुळशीदास वसवाडे, जावेद मकानदार, बाबासाहेब वसवाडे, अमर शिंगे, अरिहंत संस्थेचे संचालक सुभाष शेट्टी, अभयकुमार करोले, राजू मगदूम, पिरगोंडा पाटील, जंबू मळवाडे, शिवानंद राजमाने, अण्णासाहेब भोजकर, अशोक वठारे, अरिहंत संस्थेचे CEO Ashok Bankapure, कृषी संघाचे CEO RT Chougala, Ashok Neje, Raju Aidmale, Sangappa Aidmale, Bahubali Kavate, Sanjay Pawar, Bhushan Madhale, Arihant spinning मिलचे MD Yuvraj Jyoti, Rajesh Karvekar, Sandeep Kulkarni, Rohit Patil, Paygonda Patil यांच्यासह सर्व नगरसेवक, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಅರಿಹಂತ್ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹದ ಸರ್ವೇಸರ್ವಾದ ಅಭಿನಂದನ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರ 50ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಸರ್ಕಾರಿ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ರೋಗಿಗಳಿಗೆ
ಹನ್ನೊಂದು.
ಹಣ್ಣು ವಿತರಣೆ ಮೂಲಕ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಅವರ ಗೈರು ಹಾಜರಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಊರಿನ ಸರ್ವಾಂಗೀಣ ವಿಕಾಸದಲ್ಲಿ ಅವರದ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪಾಲಿದೆ. ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಅವರು ಸಾಮಾಜಿಕ ಆಗಲಿ, ಶೈಕ್ಷಣಿಕ ಆಗಲಿ, ಯಾವುದೇ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಮುಂಚೂಣಿಯಲ್ಲಿ ಇರ್ತಾರೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದಿದ್ದೀರಿ. ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೂಲಕ ನಾನು ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ದೇವರು ಅವರಿಗೆ ಆಯುಷ್ಯ, ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಯಶಸ್ಸನ್ನು ಕೊಡಲಿ ಅಂತ ಹೇಳುತ್ತಾ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರಿ ನಾನು ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
सर्वांचे मार्गदर्शक व आधारस्तंभ असलेले हरित उद्योग समूहाचे सर्वाध्यक्ष कार्याध्यक्ष आदरणीय अभिनंदन अण्णा पाटील यांचा आज 50वा वाढदिवस आहे. या वाढदिवस निमित्त आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम सुरू करत आहे. आणि अभिनंदन पाटील म्हणजे दीनदलितचं कैवारी, अनेक रोजगारांना बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणारे एक महान व्यक्ती, तसेच सदा हसमुख आणि मनमिळावू त्यांचा स्वभाव असला आज आपला अभिनंदन पाटलांचा आज वाढदिवस आहे. खरोखरच आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सगळे मिळूनच आज त्यांचा, त्यांनी नसलंच तरीसुद्धा आम्ही त्यांचा अनुपस्थित आम्ही हे वाढदिवस साजरा फळ वाटप निमित्त करले. तसेच ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आम्ही ठेवलेला आहे. असंच विविध सामाजिक कार्यसुद्धा आम्ही इथं या ठिकाणी करत आहे. आणि अभिनंदन पाटील यांना आयुष्य असंच लाभू दे आणि आम्ही सर्वांच्या वतीने बोरगाव नागरिक व सर्व मान्यवरांचा उपस्थितीत त्यांचा वाढदिवस निमित्त त्यांना हार्दिक हार्दिक आम्ही शुभेच्छा देतो आणि देव तसंच त्यांना दीर्घायुष्य देऊ दे आणि असंच सर्व लोकांनी त्यांचं सहकार्य लाभू दे असं मी ईश्वरचरणी वंदना करून मी एक दोन शब्द संपवतो.
भाग्यविधाता, आमचे दीनदलितांचे कैवारी बच्चूअण्णा पाटील 50व्या वाढदिवसाच्या निमित्त सर्व नगरसेवक व सर्व आमचे कार्यकर्ते व स्पिनिंग मिलसाठी म्हणजे एक मदत, रक्तदान शिबिर व गोरगरिबांसाठी मदत व्हावी ही इच्छा सर्व आमचे नगरसेवक व सर्व त्या पार्कच्या भूमिका असं होती की बच्चांना सतत दलित दीनदलित समाजासाठी व गोरगरीब समाजासाठी कायमस्वरूपी जनतेच्या पाठीशी आहेत असं मी सांगू इच्छितो. आणि खरंच एक आमच्या बोरगाव गावाला एक असा सुपुत्र आहे बच्चूअण्णा पाटील. हा नावच बच्चूअण्णा पाटील म्हणजे काफी आहे असं बच्चूअण्णांचं नाव ह्या म्हणजे या बोरगाव पंचकृषीत व आमच्या या बेळगाव जिल्ह्यात म्हणजे संस्थेतून एवढं नाव मोठं करायचं. बच्चूअण्णा पाटील असू देत, उत्तमअण्णा पाटील असू देत व सहकाररत्न रावसाहेबदादा पाटील असू देत, त्यांच्या नेतृत्वाखाली जे बच्चूअण्णा आणि उत्तमअण्णा जे आतापर्यंत उपक्रम राबत आलेत ते आतापर्यंत गोरगरिबांसाठीच म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून गोरगरिबांसाठी आतापर्यंत ते पोचलेले आहेत. की असं नाही की कोणी मोठा आज कुठलाही सावकार असू दे, मोठाही असू दे, कुठलाही उपक्रम नाही पाळत. त्या गोष्टींना एक गोरगरिबांनी बाबा मदत व्हावी असं बच्चूअण्णा पाटलांच्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक कायम आमच्या सोबत असतात. एक गरिबांच्या लोकांसाठी कल्याण व्हावं ह्यासाठी हे उपक्रम राबल्याबद्दल मी सर्व नगरसेवकांचं व आमच्या ह्या सूतगिरणीच्या वतीनं मी आभार मानतोय की बाबा बच्चांच्या वाढदिवसानिमित्त जे हे सहकार्य म्हणजे केल्याबद्दल मी परत एकदा इच्छा धन्यवाद मानून एवढं 2 मिनिटं माझं भाषण संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.